गच्चीवर बाग असणाऱ्या सर्व बागप्रेमी मंडळींना राजेश जाटवेचा नमस्कार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओतून आपण कांद्याच्या पाण्याचे कांदाअर्क कसे तयार करायचे हे पाहूया. कांद्याचे पाणी म्हटले की अनेक लोकांच्या भुवया वर जातील आणि अनेक प्रश्न समोर तयार असतील, उभे राहतील. का, कसे, काय फायदा, काही नुकसान तर नाही ना? तर आजच्या या व्हिडिओतून आपण या सर्व प्रश्नांचे उत्तर शोधू आणि आजचा व्हिडिओ सुरू करू. तर सर्वात पहिला प्रश्न येतो, कांद्याचे पाणी म्हणजे काय? कांदा अर्कासाठी कोणती पाने वापरावी किंवा कसे तयार करावे? तर यासाठी आपल्याला कांद्यावरील लाल रंगाचा पातळ टरफल हवा. कांद्याचा इतर कोणताही भाग आपल्याला नको. बरं, दुसरा प्रश्न येतो, काही लोक कांदा खात नाही आणि आता तर श्रावण, यात अनेकांनी कांदा सोडलेला असेल आणि कांदा अर्क तयार करण्यासाठी भरपूर कांदे लागतील, मग आता काय करायचे? तर उत्तर आहे, तुम्ही कांदा सोडला, श्रावण तुम्ही पाळताय, रोपे तर नाही ना, तर मग आता आपण त्यांना हे पाणी तयार करून द्यायचे आहे. आता प्रश्न येतो, ही टरफले आणायची किंवा मिळवायची कुठून? तर भाजी मंडीत कांद्याच्या दुकानावर जाऊन विक्रेत्याला मागायचे, ओंजळभर टरफल दे म्हणून सांगायचे. अगदी आनंदाने मुठभर काय आपल्याला बॅग भरून हे कांद्याची टरफले आपल्याला सहज मिळतील आणि असेही ते हे टरफले फेकून देतात. अर्क तयार करण्यासाठी एका स्टीलच्या पातेल्यात किंवा प्लास्टिकच्या बकेटमध्ये आपण आणलेली कांद्याची टरफले टाकावी. त्यात ही कांद्याची टरफले पूर्ण बुडतील इतके पाणी टाकावे किंवा आपल्याला किती पाणी लागेल याचा अंदाज घेऊन पाणी टाकावे. मी साधारण 5 लिटर पाणी टाकतोय. आता आपल्याला हे पाणी 36 ते 48 तास असेच ठेवायचे आहे. या पाण्यास आपण किचन रूममध्ये किंवा बागेत जेथे ऊन लागणार नाही अशा ठिकाणी ठेवून द्यावे. यास झाकून ठेवले तर उत्तम, झाकून न ठेवल्यास काही फरक पडत नाही. आता 3 दिवसानंतर मी हे पाणी काढून आपल्या बागेत घेऊन आलेलो आहे. या पाण्याला कांद्याच्या टरफलाचा उग्र वास येत आहे. अतिशय लाल भडक डार्क असे हे पाणी झालेले आहे. यातील कांद्याची पाने मी काढून टाकणार आहे. ही कांद्याची पाने आपण काढून परत अर्क तयार करण्यासाठी वापरू शकतो किंवा ही पाने सरळ कंपोस्ट बिनमध्ये टाकावी. आता आपण 1 मग कांद्याचे पाणी घ्यायचे, त्यात 5 मग साधे पाणी मिक्स करायचे, म्हणजे आपले कांद्याचे पाणी तयार होईल. लक्षात ठेवा, 1 लिटर जर कांद्याचे पाणी असेल तर त्यास 5 लिटर साधे पाणी मिसळायचे आहे. इतके सोपे आहे, एकास 5 हे प्रमाण लक्षात असू द्या. पुन्हा प्रश्न येतो, कांद्याच्या ह्या पाण्यात असे काय असते किंवा कोणते घटक असतात जी आपल्या रोपांसाठी चांगले आहेत? तर या पाण्यात किंवा ह्या अर्कात रोपांच्या वाढीसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असे घटक आहेत. Nitrogen, phosphorus, potassium, magnesium, calcium, sulphur, boron, zinc, copper, लोह म्हणजेच आयरन.
अशा अनेक विविध घटकांसह विविध प्रकारची भरपूर जीवनसत्वे देखील यात आहे. यातील नैसर्गिक NPKमुळे आपल्या रोपाच्या फुलांची, फळांची जोरदार वाढ होते. फुले व फळे नियमित आकारापेक्षा मोठी व संख्येने अधिक असतात. या पाण्याच्या उग्र वासाने कीड कीटक रोपांपासून लांब राहतात. आता पुन्हा प्रश्न येतो, हे पाणी आपण कोणकोणत्या रोपांना द्यावे, किती द्यावे व कोणकोणत्या रोपांना देऊ नये किंवा कमी द्यावे? तर आपल्या आवडीच्या सर्व फुलांना, विशेषतः गुलाब आणि मोगरा या रोपांना कांद्याचे हे पाणी खूप आवडते. जास्वंद, चमेली, जाई, जुई, अडेनियम या रोपांना देखील कांद्याचे हे पाणी खूप मानवते. फळवर्गीय झाडांना, रोपांना देखील हे पाणी देऊ शकतो. आता कोणत्या रोपांना काळजीपूर्वक द्यावे किंवा कमी द्यावे? तर सर्व प्रकारच्या भाजीपाल्यांची छोटी रोपे जसे कोथिंबीर, पालक, मेथी, शेपू यासारख्या रोपांना किंवा ह्यासारख्या छोट्या रोपांना हे पाणी देणे टाळावे किंवा देण्याची इच्छाच असेल तर पाण्याचे प्रमाण वाढवून घ्यावे. म्हणजे 10 पट पाणी मिसळल्यास अधिक चांगले. 8 पट किंवा 10 पट आपण ह्यात हे पाणी मिसळू शकतो. हे कांदा अर्क द्रावण आपण तयार करून ह्या रोपांना देऊ शकतो. यानंतर उरलेले पाणी पुढील 7 दिवसाच्या आत वापरून संपवून टाकावे, अन्यथा यात बारीक बारीक अळ्या होण्याची भीती असते. आता आपले हे कांदा अर्क किंवा कांद्याचे पाणी आपण आपल्या रोपांना देत आहोत. आपल्याकडे स्प्रे असेल तर आपण स्प्रेने हे पाणी देऊ शकता. पाणी देताना स्प्रेने पूर्ण रोपाला अगदी व्यवस्थित अंघोळ घालावी, जेणेकरून यावर काही जर कीट कीटक असतील तर ते सुद्धा निघून जातील. आपल्याकडे स्प्रे नसेल तर हरकत नाही. साधारणतः 1 फूट उंचीच्या रोपास 1 वाटी पाणी आपण देऊ शकतो. बरं, हे पाणी देण्याआधी रोपांना नियमित पाणी देतो तसे झाडांना पाणी द्यावे, त्यानंतरच कांद्याचे पाणी द्यावे. आमच्याकडे आधीच पाऊस पडलेला असल्याने मी काही पाणी देणार नाही, पण आपल्याकडे जर पाऊस नसेल तर आधी रोपांना पाणी द्या, मगच हे पाणी स्प्रे करा किंवा वाटीने द्या. तर ही झाली पाणी देण्याची पद्धत. आपल्या आपल्या रोपांना पाणी देऊन सुद्धा झालेले आहे. आता 3 ते 4 दिवसांनी या पाण्याचा काय फरक पडला ते पाहूया. तर 3 दिवसापूर्वी ह्या रोपाला आपण पाणी दिलेले होते कांद्याचे आणि त्यावेळी ह्या रोपाच्या कळ्या अतिशय अगदी बारीक बारीक होत्या. तर ह्या रोपांना पाणी देऊन 3 दिवसानंतर या कळ्यांनी उमलण्यास सुरुवात केलेली असून नेहमीपेक्षा ह्या कळ्यांचा आणि फुलांचा रंग अधिक गडद आहे. तसेच नवीन कळ्यासुद्धा आणखीन वाढलेल्या दिसत आहे. अतिशय हेल्दी अशा या कळ्या दिसत असून रोपही सुदृढ दिसत आहे. या रोपाला नवीन फुटवे आलेले आहेत आणि फुले देखील येत आहेत. तर कांद्याच्या पाण्याचा एकदम जबरदस्त असा रिझल्ट आपल्याला मिळालेला असून आपणही आपल्या बागेसाठी, आपल्या बागेतील रोपांसाठी कांद्याचे पाणी तयार करा. कांदा अर्क तयार करण्याची ही रेसिपी आपल्या इतर बागप्रेमी मित्रांना सांगा, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर सबस्क्राईब समोरील घंट्याचे बटन आठवणीने दाबा. लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. आता आपण भेटूया पुढील व्हिडिओ. तोपर्यंत हसमुख राहा, प्रसन्न राहा. हॅप्पी गार्डनिंग आणि जय हिंद.